नमस्कार, jyotiskitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फुटाण्याच्या डाळीची चिक्की. त्यासाठी लागणारं साहित्य जे आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणार आपल्याला एक वाटी फुटाण्याची डाळ, एक वाटी गूळ आणि तूप. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. आता मी एक पॅन घेतलाय, त्यात आपल्याला घालून घ्यायचंय दोन चमचे तूप. आता तूप जरा गरम होते. आता आपलं तूप गरम झालंय. आता यात घालून घेऊयात आपण गूळ. आता या गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. यात आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाहीये. आता आपला हा गुळाचा पाक तयार झालाय. तुम्ही पाहू शकता याला तार धरायला लागली. आता यात घालून घेऊयात आपण ही फुटाण्याची डाळ आणि हे सगळं आपल्याला छान एकत्र करून घ्यायचंय. आणि एकत्र करून झालं की आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे एका प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं. आता आपलं हे मिश्रण प्लेटमध्ये पसरवून झालंय. आता हे गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. अशा प्रकारे तयार आहे आपली फुटाण्याच्या डाळीची चिक्की. तुम्हाला जरी आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.